बातमी आपण पाहणार आहोत. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या देवगिरी बंगल्यावर दाखल झालेले आहेत. गेल्या एक तासाभरापासून या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. आजच्या या बैठकीमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या उमेदवारीवर चर्चा केली जाणार आहे. शिवाजीराव आढळराव पाटील यांचा आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश होऊ शकतो आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नावाची घोषणा होऊ शकते. तर आपण पाहतोय शिवाजीराव पाटील देवगिरीवर पोहोचलेले आहेत. गेल्या तासाभरापासून त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, का अधिकचे अपडेट्स आहेत? तासाभरापासून ही बैठक सुरू आहे.
नक्कीच शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे 10 वाजता या ठिकाणी ajit pawar यांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी दाखल झालेले आहेत. गेल्या तासाभरापासून चर्चा सुरू आहे. सुनील तटकरे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघ खरं तर या ठिकाणी शिंदे गटाने दावा केलेला होता, मात्र ही विनिंग सीट राष्ट्रवादीची होती, परंतु अमोल कोल्हे त्या ठिकाणी उमेदवार विजयी होते खासदार, ते शरद पवार गटाकडे आहेत. त्यामुळे ajit pawar गटाकडे उमेदवार नसल्याने कदाचित शिवाजीराव आढळराव पाटील यांना ही उमेदवारी दिली जाऊ शकते आणि त्यांचा आज पक्षप्रवेश होऊ शकतो. सध्या या ठिकाणी देवगिरी बंगल्यावर या संदर्भात बैठक देखील सुरू आहे. या बैठकीला विजय मोहिते पाटील जे खेडचे आमदार आहेत राष्ट्रवादी, त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटलांच्या नावाला विरोध केलेला होता, परंतु त्यांची ajit पवारांनी समजूत काढल्यानंतर त्यांच्या आज ही बैठक होते. त्या बैठकीला देखील ते स्वतः उपस्थित आहेत आणि इतर पदाधिकारी देखील या ठिकाणी या बैठकीला उपस्थित आहेत. काही वेळानंतरच स्पष्ट होईल की शिरूरमध्ये ज्या पद्धतीने अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे त्यानुसार आता राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नावाची घोषणा होते का हे पाहावं लागेल. अमोल कोल्हे यांना पाडण्यासाठी ajit पवारांनी दंड थोपटलेले आहेत. ते सातत्याने अमोल कोल्हे यांचा पराभव करणार अशा पद्धतीची सातत्याने वक्तव्य करतायत, परंतु ajit pawar गटाकडे उमेदवार नव्हता, त्यामुळे हा उमेदवार शिंदे गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या रूपाने कदाचित आज ajit pawar हे स्वतःकडे घेतील आणि त्यांची उमेदवारी आज कदाचित घोषित होऊ शकते, त्यांचा पक्षप्रवेश देखील होऊ शकतो. त्यामुळे या सगळ्याचं काय एकंदरीत निकाल, काय निर्णय होतो या सगळ्या संदर्भात तो आता या बैठकीनंतरच स्पष्ट होईल.
अगदी
श्वेता.
अगदी धन्यवाद गिरीश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.